अध्यक्ष महाराज, mumbai ची खऱ्या अर्थानं जीवनवाहिनी म्हणून तिला आपण आपल्या आपल्याच राज्यात नाही तर देशामध्ये सुद्धा आपल्या mumbai च्या लोकलची त्या पद्धतीची चर्चा आणि ती वास्तविकता आहे. अध्यक्ष महाराज, निवडणुकांच्या काळामध्ये डबल इंजिनचं सरकार अशा पद्धतीचं भूमिका मांडली जाते. लोक पण विचार करतात की केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे. mumbai तल्या लोकांना वाटतं की त्या निमित्तानं आमचं रेल्वे चांगली होईल. आपल्या mumbai मध्ये फक्त महाराष्ट्रातलेच लोक नाही तर देशभरातली लोक येतात आणि विशेष करून mumbai हे शहर हे आर्थिक राजधानी देशाची असल्यामुळे इथं आपल्या पोटापाण्याची खळगी भरायसाठी मोठ्या प्रमाणात लोक येतात आणि ते सरकारजवळ त्याचे आकडे पण आहेत. आता ह्या डबल इंजिनचं सरकारचं कौतुक तर केलं आमच्या मित्रांनी, पण एक गोष्ट अध्यक्ष महाराज, ही जी रेल्वे लोकल रेल्वेची जी जाळ आहे, ज्या पद्धतीनं त्याला डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ते नाही झालं आणि त्याच्यामुळे या डबल इंजिनच्या चुकीच्या धोरणामुळे या पद्धतीनं निष्पाप लोकांचं या पद्धतीचं त्या ठिकाणी ॲक्सिडेंट होतात, ते मृत्युमुखी पडतात. आणि म्हणून मी या निमित्तानं हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करतो की प्रवासी संघटनेशी चर्चा करा आपण, पण याला जे काही आता जे वस्तुस्थिती आहे, कारण की जे काही आम्ही लोकलनी कधी जायची संधी मिळतं आम्हाला एअरपोर्टला जायची वेळेला ट्रॅफिकमुळे, त्यावेळेस आम्ही पाहतो की लोकलमध्ये बसायला जागा नसते. महिलांचे तर फार बेहाल असतात, त्याचे वेगळं असतं तरी ते माणसामध्ये, कारण तिथे पण जागा नसते. तुम्ही किती त्याला बोगे वाढवले तरी त्या हिशोबाने ती संख्या तुम्ही ऍडजस्ट करू शकत नाही. खरी बोगे वाढवून नाही, त्याला रेल्वे कशी वाढवता येईल, अजून त्याचं एक्सपान्शन कसं करता येईल आणि ते किती दिवसात कराल, कारण की हे हा न संपणारा इश्यू आहे. सगळा भार आपल्या mumbai वर येतो आहे आणि देशभरातली लोक इथे येतात असताना हा भार रेल्वे आणि निष्पाप लोकांचा mumbai मध्ये या पद्धतीचं अपघाती मृत्यू होणं हे आमच्या महाराष्ट्राची बदनामी आहे. देशा ही याची जगामध्ये बातम्या जातात आणि म्हणून या डबल इंजिन सरकारचं याचं एक टाइम लिमिट असा काही प्रोग्राम आपला आहे का की जेणेकरून आम्ही रेल्वेच्या एक्सपान्शन आणि या पद्धतीच्या दुर्घटना होणार नाही आणि त्या ठिकाणी ज्या पद्धतीने किड्या माकोड्यासारखे लोक असे भरले जातात, एकमेकाला ठुसलं जातंय तिथं, अशा पद्धतीचं जे चित्र आहे, भयावह चित्र आहे, हे चित्र आपण बंद करायसाठी काय प्रोग्राम आपल्याजवळ टाइम बॉन्ड आहे ते आपण सांगावं.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय,
सन्माननीय ज्येष्ठ सदस्य नाना पटोले यांनी जो विषय संपूर्ण ह्या ठिकाणी सांगितलेला ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही.
मंत्री
मी तुम्हाला जर आकडेवारी सांगितली तर मागील तीन वर्षात mumbai लोकल प्रवासादरम्यान सात हजार पाचशे पासष्ट रेल्वे प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे आणि सात हजार दोनशे त्र्याण्णव रेल्वे प्रवासी जखमी झाल्याची नोंद आहे.
माधुरी मिसाळ मग काय बरोबर नाही, आपण कम्युनिकेशन करणं कमी पडतो.
म्हणजे हा आकडा आपल्यासाठी काही भूषण हवं नाही. ठीक आहे, रेल्वे खातं जरी आपल्याकडे नसेल, सेंट्रल गव्हर्नमेंटकडे असेल, तरी शेवटी केंद्र सरकार सुद्धा आपलं आहे. आणि तुम्ही म्हणता ही वस्तुस्थिती आहे, आम्ही डबल इंजिनचं सरकार आहे आणि डबल इंजिनचं सरकार ह्या प्रवाशांसाठी ज्या काही सुविधा करता येईल त्या सुविधा शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करते. त्या माध्यमातून मगाशीच मी तुम्हाला सांगितलं होतं की रेल्वेची संख्या वाढवून त्यामध्ये रेल्वे प्रवाशांना एसीचं जे तिकीट दिलं जातं त्याच एसीच्या ऐवजी साधं तिकीट ज्या प्रवाशांना दिलं आणि रेल्वेचे डबे जर बंद केले तर पडून मृत्युमुखी पडणाऱ्यांची प्रमाण गौण असेल किंवा किंबहुना नसेलच असं मला वाटतं. आणि त्या माध्यमातून मुख्यमंत्री त्यावर सकारात्मक आहे. आणि त्याचबरोबर शेवटी रेल्वेवर अवलंबून न राहता राज्य शासनाने सुद्धा वेगवेगळे पर्याय अवलंबलेले आणि आपल्याला म्हणजे आम्हाला अभिमानानं सांगायचं वाटतं की महायुतीच्या काळामध्ये प्रामुख्याने आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असताना पासून मेट्रोची संकल्पना त्यांनी प्रत्यक्षात उतरवली आणि मेट्रो बरोबरच त्यांनी जलवाहतूक, बाईक टॅक्सी, पॉड टॅक्सी हे हवेतून चालणाऱ्या टॅक्सीचा सुद्धा प्रवास या mumbai ठाण्यामध्ये किंवा एम एम आर क्षेत्रामध्ये होऊ शकतो का, त्याची चाचपणी चालू आहे. प्रामुख्याने पॉड टॅक्सीसाठी M M R D A मध्ये आम्ही एक जागा बीकेसी ला दिलेली आहे. त्यांना मीरा भाईंदर, ठाणे, नवी mumbai ह्या परिसरामध्ये सुद्धा पॉड टॅक्सीचा पर्याय आपण विचार करतोय, रोपवेचा आपण विचार करतोय. जलवाहतूक म्हणजे पहिली कालच एक जलवाहतूक आपण चालू करतोय गेटवे ऑफ इंडिया पासनं. त्यामुळे हे सगळे पर्याय ह्या रेल्वेला समांतर आपण निर्माण करण्याचा राज्य शासन प्रयत्न करतोय. शेवटी त्याशिवाय पर्याय नाही, कारण प्रवाशाची संख्या दिवसेंदिवस घटणार नाही तर वाढणारच आहे आणि वाढत असताना इतर सगळे उपाय जे आखाती देशामध्ये असतात ते उपाय योजना आपल्याला त्याची निश्चितपणे राज्य शासनाच्या वतीनं करण्यात येईल. परंतु शेवटी रेल्वे प्रवासी हा आपल्या दृष्टीनं फार महत्वाचा घटक असल्या कारणानं त्यांचा जीव वाचवण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध आहे.
चला, लक्षवेधी क्रमांक दोन.
मी जो पर्याय सांगितला की आम्ही त्याला एसी डब्बे आणि बंद करू, जर मेट्रोमध्ये राहतात तसे दरवाजे बंद करू, लोकलमध्ये नाही चालणार आपल्याला अजिबात नाही. मेट्रो हा वेगळा भाग झाला आणि लोकल आपली वेगळे झाली. तुम्ही एसीचे डब्बे वाढवा, त्याला काही अडचण नाही, पण तुम्ही याला मेट्रो सिस्टीम आणली दरवाजे बंद होण्याची, तर ते पॉसिबलच नाही.
यांना त्यांना विचारलं तुम्ही घेता का?
तर दरवाज्यातच खूप लोक अडून जातील. आणि आणि तुम्ही एवढी तुम्ही ती जी काही संख्या आहे ती संख्याला तुम्ही कंट्रोल, प्रवासी कंट्रोल करू शकत नाही. तुम्ही सांगितलं की आम्ही आता हवेत उडणाऱ्या वगैरे वस्तू आणतोय, त्याला काल्पनिक आहे. पण मी मागेही तुम्हाला प्रश्न विचारला होता आणि त्याचं उत्तर अजूनही आलं नाही. ते ते जे काय बसेस ज्या सेटर बसेस चाललेल्या आहेत ते एकाच कंपनीच्या नाही, अनेक कंपन्या चाललेल्या आहेत. मुंबईमध्ये रस्त्याने जाणारी लोक आता त्यांचं जीवित धोक्यात राहिलेलं नाही आणि त्याच्यामुळे हे सगळी जी परिस्थिती वाढत चाललेली आहे याला सगळ्यात मोठं आपली लोकलच त्याला महत्वाची आहे. आणि लोक देशभरातली लोक येतात ती आपल्या लोकललाच प्रिपेअर करतात, लोकलच त्यांच्यासाठी सोयीची असते, त्यांचा वेळ वाचतो, पैसे वाचतात आणि म्हणून लोक वेळ वाचण्यासाठी, पैसा तर नंतरचा भाग झाला, पण वेळ वाचण्यासाठी त्याला लोकलच त्याच्या कामात येते आणि म्हणून लोकच लोकलनीच लोक जातात. मी मगाशी म्हणालो की आम्हाला एखादा ट्रॅफिक असेल तर आम्ही लोकलनीच चालला जातो एअरपोर्टला, आम्हाला त्याचा वेळ वाचतं. आणि म्हणून ही जी काही तुम्ही म्हणता ना, जी तुम्ही कल्पना मांडताय, आम्हाला काही आमच्याकडे काही नेते सांगायचे की आम्ही आता पाण्यामध्ये विमान उतरवू, तिथं झालेलं हे जोडू, ते काही होत नाही. आता जे आपल्या हातात आहे ते तातडीनं कसं होईल, ते टाइम बॉन्ड तुमचा काही प्रोग्राम आहे का तो आम्हाला सांगा.
अध्यक्ष महोदय, जेव्हा मेट्रो आपण प्रत्यक्षात आणत होतो त्यावेळेस सुद्धा विरोधी पक्षाचे सदस्य हाच विचार करत होते की ह्या काय काल्पनिक योजना आहे ते सरकार घोषित करतं का, पण मेट्रो आपण प्रत्यक्षात आणली. वॉटर ट्रान्सपोर्टच्या बाबतीत सुद्धा काही विरोधी पक्षाचे सदस्य जेव्हा घोषणा झाल्या तेव्हा हेच म्हणत होते, शेवटी हा पर्याय आहे ना, तुम्ही म्हणता ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही, परंतु एक गोष्ट मात्र नक्की की शेवटी लोकल किंवा ह्या आपल्या जीवनवाहिनीवर अवलंबून असताना आपल्याला पर्यायांचा विचार करावाच लागेल. आणि तुम्ही म्हणता पॉड टॅक्सी, हवेतील टॅक्सी, हे काही काल्पनिक नाहीये. मी स्वतः गेलो गुजरातला, बडोद्यामध्ये पॉड टॅक्सीची संकल्पना आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी प्रत्यक्षात गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकार राबवत आहे आणि ती आता एक दोन महिन्यामध्ये चालू सुद्धा होईल. मी स्वतः जाऊन बडोद्याला बघून आलो. अशाच पद्धतीनं रोपवे म्हणा, पॉड टॅक्सी म्हणा, हे पर्याय आपल्याला उपलब्ध करून द्यावेच लागेल. आपण तुम्ही परदेशामध्ये पण नाना भरपूर ठिकाणी फिरता, परदेशामध्ये लोकल ट्रान्सपोर्ट बरोबर पर्याय म्हणजे जलवाहतूक आणि हवाई वाहतुकीचा हा पर्याय निवडलाच जातो आणि त्या माध्यमातून रेल्वे बरोबर आपण हा पर्याय सुद्धा निवडू. परंतु आदरणीय सन्माननीय सदस्य नाना पटोले यांनी ज्या सूचना केलेल्या आहेत त्या सूचनांचा विचार करून निश्चितपणे रेल्वे खात्यासंदर्भात आपण लवकरात लवकर उपमुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक लावू आणि त्या बैठकीमध्ये ज्या सूचना आमच्या सदस्यांनी ह्या सभागृहामध्ये केलेल्या आहेत त्यांचा विचार करून योग्य तो प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने निर्णय घेऊ. दुसरा प्रश्न तुम्ही जी वाहतूक व्यवस्थेबाबत विचारला होता नाना, तुम्ही तक्रार केल्यानंतर ताबडतोब सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी वरच्या सभागृहामध्ये सुद्धा लेखी पत्र त्या संदर्भात दिलं होतं आणि रॅपिडो असू द्या, ओला असू द्या, उबर असू द्या किंवा इतर काही संस्था आहे, राज्य शासनाला खिशामध्ये टाकून ते रस्त्यावर भेट वाहतूक जर बेकायदेशीर करत असतील तर त्यांच्यावर निश्चितपणे कारवाई केली जाईल. आतापर्यंत त्यांच्यावर एफ आय आर केले होते, आम्ही आता त्यांच्या जे पार्टनर्स आहेत त्यांच्यावर सुद्धा एफ आय आर करतोय. अनेक गाड्या आम्ही पकडलेल्या आहेत, काही गाड्या जप्त करायचे आदेश सुद्धा मी दिलेले आहेत, ते आम्ही जप्तही करू. परंतु शेवटी शासनाला गृहीत धरून जर कोणी बेकायदेशीर वाहतूक करत असेल तर त्याला शासन कदापि सोडणार नाही. आमचंही असं म्हणणं आहे, प्रवाशांचा विचार करता तुम्ही ही ट्रान्सपोर्ट सेवा सुरुवात करा, सुरू ठेवा, परंतु शेवटी शासनाचा निकष जो आहे, शासनाचा नियम जो आहे तो नियम पाळून त्या सुविधा तुम्ही सर्वसामान्य प्रवाशांना द्या.
लक्षवेधी.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.